मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यासाठी जवळजवळ 6 लाख शेतकरी हे पात्र ठरणार आहेत. मग नेमकी ती कर्जमाफी कोणती आहे आणि 30 जून 2026 पूर्वी जी कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे त्यामध्ये नेमके कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत आणि ही नेमकी कर्जमाफी मध्येच कशी काय आली, तर मित्रांनो याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही योजना याच्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकारच्या काळामध्ये करण्यात आलेली होती आणि त्यातील ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्याप बाकी राहिलेली होती, म्हणजे ज्या त्यावेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचे पैसे देखील जमा झालेले होते आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी परत एकदा कर्ज उचललेलं होतं. मित्रांनो, असं असताना काही असे शेतकरी बाकी होते की त्यांना म्हणजे सांगितलं गेलेलं होतं की तुमचं कर्ज माफ झालेलं आहे, पण त्यांच्या अकाउंटमध्ये म्हणजे त्यांच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले नव्हते आणि त्यांची कर्जमाफी ते पैसे न मिळाल्यामुळं अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांची ती कर्जमाफी पेंडिंग राहिलेली होती. आणि आता म्हणजे याच्याच विरोधात शेतकरी हे कोर्टामध्ये गेलेले होते आणि कोर्टाच्या माध्यमातून निकाल देण्यात आलेला होता की ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यावेळेस म्हणजे होऊन देखील त्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांचा जो डाटा आहे तो रिकव्हर करा आणि त्या डाट्याच्यानुसार ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी. आणि हा जसा काय आदेश कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आला तेव्हा आता या जानेवारी महिन्यामध्ये या राहिलेल्या जवळजवळ 6 लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफी केली जाणार आहे. मित्रांनो, आता ही कर्जमाफी केल्याच्या नंतर याच्यामध्ये 2019ला ही कर्जमाफीची घोषणा झालेली होती. मग याच्यामध्ये 2015पासून असेल, 2014पासून असेल, जे काय शेतकरी पेंडिंग होते अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी केली जाणार आहे. मित्रांनो, असं असताना आता महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे आता ही जी जून 2026ची जी कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे त्या कर्जमाफीमध्ये शेतकरी बसणार का, तर 100% बसणार. कारण ही जी कर्जमाफी आता जानेवारीमध्ये त्यांना मिळते ही कर्जमाफी ही मागची थकीत राहिलेली कर्जमाफी आहे.
म्हणजे 2014 असेल, 15 असेल, तेव्हापासूनची 19पर्यंतची जी कर्जमाफी आहे ती कर्जमाफी आहे. मित्रांनो, याच्याबद्दलचा सध्याचा जो डाटा आहे, म्हणजे सध्या त्या अकाउंटची नेमकी स्थिती काय आहे, काही शेतकरी मयत झालेले असतील किंवा त्याच्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कर्ज भरलंसुद्धा असेल किंवा काही शेतकऱ्यांचं तेव्हापासून आतापर्यंत कर्ज थकीत देखील असेल, अशा सर्व शेतकऱ्यांचा डाटा आता राज्य सरकारने मागवणं चालू केलेला आहे आणि लवकरच येत्या जानेवारी महिन्यामध्ये ही कर्जमाफी त्या शेतकऱ्यांना केली जाणार आहे. जवळजवळ 6 लाख शेतकरी आणि जवळजवळ 5,500 कोटी रुपयाचा निधी यासाठी लागणार असून तो राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि या शेतकऱ्यांना ही राहिलेली कर्जमाफी ही मिळणार आहे. तर चला मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.